महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे भांडे संच वाटप नोंदणी साईट बंद, तरीही नागरिकांच्या लागतात रांगा. सूचना देऊनही लाभार्थी आशेने उभेच. तळोदा शहरातील दत्त मंदिर परिसरात मागील महिन्यात आमदार राजेश पाडवी यांच्या वतीने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील संसारोपयोगी भांडे संच वाटप नोंदणीसाठी कॅम्प आयोजित करण्यात आला होता. तीन दिवसानंतर ऑनलाईन नोंदणी शासन स्तरावरून दुरुस्तीसाठी बंद करण्यात आली. साईट बंद बाबत आमदार राजेश पाडवींकडून सोशल मीडियावर तसेच सूचनाही देण्यात आल्या होत्या, परंतु दत्त मंदिर परिसरात ऑनलाईन प्रक्रियेसाठी रोजच रांगा लागतात. शुक्रवार दिनांक वीस रोजी तळोद्याच्या आठवडे बाजार असल्याने तळोदा शहर व ग्रामीण भागातील महिला पुरुषांच्या सकाळपासूनच रांगा लागलेल्या दिसून आल्या. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजला ही बाब कळाल्यानंतर गर्दीच्या ठिकाणी जाऊन नागरिकांना समजावून सांगितले की शासन स्तरावरून ऑनलाईन साईट बंद आहे, तरीही झालेली गर्दी हटण्यास तयार नव्हती. परिवर्तन न्यूजने आमदार राजेश पाडवी यांच्याशी फोनवर संपर्क साधून नोंदणीबाबत झालेल्या नागरिकांनी केलेल्या गर्दीविषयी माहिती दिली. त्यावर आमदार राजेश पाडवी यांनी दिनांक पंचवीस जून नंतर नोंदणी सुरू होणार, त्या संदर्भात तशा सूचना देखील देण्यात येतील असे कळवले. त्यानंतर शहराध्यक्ष गौरव वाणी, अमन जोरी यांनी येऊन नागरिकांना सूचना केल्या, परंतु काही जण तसेच रांगेत उभे राहिलेले दिसून आले. शासन आपल्या दारी योजनेतून सर्व लाभार्थ्यांना घरपोच भांडे संच वाटप करणार असे आश्वासन आमदार राजेश पाडवी यांनी देऊनही नागरिक दत्त मंदिर परिसरात रोजच गर्दी करीत असताना दिसून येतात. गावोगावी ग्रामपंचायत किंवा सोशल मीडियाद्वारे योजनेतील लाभार्थ्यांपर्यंत योग्य माहिती पोहोचत नसल्याने लाभार्थी अनभिज्ञ आहेत. ग्रामीण भागातील तसेच तळोदा शहरातील लाभार्थी आशेने रोजच दत्त मंदिर परिसरात हजेरी लावत आहेत.